नमस्कार मित्रांनो, तर आपलं toilet आणि bathroomचं बांधकाम पूर्ण झालं आहे. तर तुम्हाला मी toilet आणि bathroomचं बांधकाम दाखवतो. तर समोरासमोर toilet आणि bathroomचं बांधकाम आहे मित्रांनो. 3 बाय 3.5चं bathroom आहे, हे सॉरी toilet आहे आणि 3 बाय 3.5चं toilet आणि 7 बाय 3चं bathroom आहे मित्रांनो. तर याला नंतर टाईल येणार आहे मित्रांनो. प्लास्टर केल्यानंतर आपण संपूर्ण टाईल करणार आहोत, बसवणार आहोत toilet आणि bathroomला दोन्हीला पण. दोन्हीलाही टाईल लावणार आहोत. आणि लेंटल लेवलच्या वर ज्यावेळी बांधकाम जाईल त्यावेळेस आपण यावर स्लॅब टाकणार आहोत किंवा मग पत्र्याचं नियोजन आहे. तर आपण ड्रेनेजचं पण काम केलं मित्रांनो. म्हणजे जो टॉयलेटचा पाईप आहे तो बाहेरून व्यवस्थित कनेक्शन काढले आणि ते कनेक्शन आपण बरोबर सिमेंटची टाकी मित्रांनो आपल्यासाठी सेफ्टी टँक म्हणून ते आपण सेफ्टी टँक ही 16 वर्षापूर्वी बसवली होती आणि त्या टाकीचा आपण वापर करतोय. तर हे अशा पद्धतीने आपण इथं फिटिंग केलेली आहे. तर कसं वाटलं toilet bathroomचं बांधकाम?